भरून ठेवा त्यांच्या अध्यक्षांच्या आदेशाने मी या ठिकाणी येऊन जवळपास त्यांचं म्हणणं निर्णय झालेला नाही आपण अर्ज भरून ठेवा तरी आहे तुम्हाला पक्ष सृष्टी करून म्हणजे संधी मिळेल भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना संधी देणारे मुद्देमारा पक्ष आहे मोठा विशाल पक्ष जरी झाला असला तरी जुन्या निष्ठा नक्की नक्कीच नाही मिळेल असं मला कुणाच्या पोटात नाही

त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस मारवाडी समाजाने उमेदवारी मागितली होती तर सिथूर सुद्धा सिथूरनं सुद्धा आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली की पक्षाला समाजाचा समाजाला न्याय द्यावा त्या हिशोबाने पक्ष नेतृत्वाने सांगितलं की फॉर्म तुम्ही भरून ठेवा तसं निर्णय मला कळू त्या वीस जणांच्या यादीमध्ये तुमचं पण नाव आहे म्हणजे पक्षाने सांगितले आदेश त्या हिशोबाने एक मारवाडी समाजाची आनंदाची बातमी शुभेच्छा तुम्हाला